धनज बुद्रुक येथील सामान्य शासकीय रुग्णालयाला एकशे आठ ही ॲम्ब्युलन्स कधी मिळेल? छायांकन विनोद कुमार. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा तालुक्यातील धनज बुद्रुकला बावन्न खेडे लागून असून हे गाव बाजारपेठेचे मोठे ठिकाण आहे. येथे आठवडी बाजार भरत असतो. आसपासच्या खेडेगावातील गावकरी तसेच धनज बुद्रुक हे गाव बावन्न खेड्यालगत येणारे पोलीस स्टेशनसुद्धा आहे. तसेच त्या अंतर्गत येथे कामरगावसुद्धा येते. आजकालची जनता ही खूपच आपल्या कामामध्ये व्यस्त झाल्या कारणाने प्रत्येकजण आपल्या आपल्या व खाजगी वाहतुकीनेच ये जा करीत असतो. कित्येकदा अपघातही घडून येतात. परंतु शासकीय रुग्णालय असूनसुद्धा येथे एकशे आठची ॲम्ब्युलन्स अद्यापही मंजूर झालेली नसून सामाजिक कार्यकर्ते विशाल भाऊ आगमे यांनी वाशिम येथे जाऊन सी ई ओ, कलेक्टर तथा पंचायत समिती बी डी ओ, तहसीलदार कारंजा या सर्व ठिकाणी स्वतः जाऊन निवेदने देऊन राजकीय सामाजिक नेत्यांना त्यांनी ही निवेदने सादर केली. एवढेच नव्हे तर त्यांनी मुंबई मंत्रालय येथेही स्वतःच जाऊन सुद्धा मंत्र मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केले. मुख्यमंत्र्यांनी हे निवेदन स्वीकारून त्यांच्या या एकशे आठ ॲम्ब्युलन्स मागणीला अद्यापही यश आलेलेच नाही. त्यामुळे धनज बुद्रुक त्या लगतच्या खेड्यातील गावकरी यांच्यामधून नाराजीचे सूर निघत आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका न मिळाल्याने गेला होता एका मुलीचा जीव, असेही बातमी मुलाखत दरम्यान माहिती समोर आली. कोणत्याही मीडियाने तेथे जाऊन अद्यापही एकशे आठचा मुद्दा उचललेला नाही. यामागचे नेमके कारण काय? ज्या पत्रकारांना आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखतो, विशाल भाऊ अगमे यांनी सांगितल्याप्रमाणे येथे आजपर्यंतही कुठलाच पत्रकार फिरकूनही पाहत नाही. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हला पाचारण केले. सर्व माहिती मिळता क्षणी तेथे जाऊन एक नाही तर दोन घटना आहे असे समजले. पहिली घटना रुग्णवाहिकेची तर दुसरी काय आहे पाहूया महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत मी भाग्यश्री आपली रजा घेते. संपादक विनोद कुमार सर यांचेसह.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये मी परत आपले स्वागत करते आणि अ, धनज बुद्रुक याच गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर अ, आता या गावामध्ये आ- एक दुसरा मुद्दा अजून आहे, तो आहे अ, आरोग्यवर्धिनी. इथे एक तुम्हाला आयुष्यमान आरोग्य मंदिर इथे दिसत आहे. तर अ, म्हणजेच सरकारी दवाखान्याशीच हे एक जोडलेलं आहे. पण येथे काहीतरी रुग्णवाहिकेच्या संबंधातही आपल्याला विशाल भाऊ अगमे काही सांगणार आहेत. चला तर मग. तर परत एकदा विशाल अगमे भाऊ आपल्याशी जुळलेले आहेत आणि आता ते या सरकारी दवाखान्याशी संबंधित रुग्णवाहिकेसाठी काय सांगता आहेत ते आपण ऐकून घेऊया. तर अ, दादा नमस्कार, अ, परत एकदा आपले स्वागत आहे आणि मला सांगा की आपण सांगितले की असे अनेक काही मुद्दे आहेत जे आपल्याला अ, प्रसार माध्यमाद्वारे सरकारला सांगायचे आहेत, त्यांच्यासमोर मांडायचे आहेत. तर अ, दवाखान्याचा काय मुद्दा आहे?
आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र धनज बुद्रुक आरोग्यवर्धिनी हे बावन्न खेडे निगडीत आहे.
हं. अच्छा.
तसं तर आमच्या आरोग्यवर्धिनीला अडोतीस खेड्याची नोंद केलेली आहे.
हं.
सर्वप्रथम तर मी आपल्या आरोग्य विभागामध्ये आपल्या एकशे आठची जी मागणी होती रुग्णवाहिकेसाठी, एकशे आठ रुग्णवाहिका ह्यासाठी पाहिजे कारण की इथे आजूबाजू परिसरामध्ये एकशे आठची सुविधा नसल्यामुळं मागच्या दोन हजार बा तेवीसला आठव्या महिन्यामध्ये भगत नावाची मुलगी आजारी होती.
हं. हं, हं. हं. अच्छा.
त्या मुलीला आम्ही अतितात्काळमध्ये आम्ही ह्या पी एच सीला प्राथमिक आरोग्य केंद्राला घेऊन आलेलो होतो.
हं.
दिवसाची वेळ होती. त्या मुलीला काहीच झालेलं नव्हतं, फक्त लूज मोशन झालेलं होतं, आजार होता, ताप होता.
हं, हं.
इथे एकशे आठची सुविधा नसल्यामुळं आम्ही कॉल पण केलेले होते एकशे आठला, पण एकशे आठ आल्या नसल्यामुळे आणि इथे प्राथमिक आरोग्य धनज बुद्रुकला साधी एकशे दोन पण नव्हती, ते पण खटारा होती.
हं. हं.
तिचा पण त्या डॉक्टरनी वापर करू दिला नाही.
अच्छा.
ती ती बोलले फक्त सर्वसामान्यांना, या आजारी रुग्णांना ही आम्ही देऊ शकत नाही, ही फक्त गरोदर महिलांना ती उपलब्ध करता येते.
हां.
त्या कारणाने आम्ही प्रायव्हेट गाड्यांना फोन केला. प्रायव्हेट गाड्या पण वेळेवर आल्या नसल्यामुळं त्या मुलीचा आकस्मिक रस्त्यातच मृत्यू झाला. त्या कारणाने
पण अ, नाही, हे तर ठीक आहे की त्या गाडीचा म्हणजे गरोदर स्त्रियांसाठी वापर करतात हे ठीक आहे. पण त्यावेळेला इथे गरोदर स्त्री होती का जी त्यामध्ये तेव्हा नेण्यात येत येत होती का, असं तुमच्या काही लक्षात आलं का?
त्यावेळेस इथं गरोदर महिलांचा कॅम्प पण नव्हता, गरोदर महिला पण इथं आलेल्या नव्हत्या. त्या दिवशी फक्त आजारी रुग्ण होते, मुलगी पण आजारी होती. त्यावेळेस आम्ही एकशे दोन ॲम्ब्युलन्सला पण मागणी केली होती, पण ती ॲम्ब्युलन्स बोलले की सर्व्हिसिंगला गेल्या असल्यामुळे आम्ही ती देऊ शकत नाही, सर्वसामान्यांसाठी एकशे दोन मिळत नाही, असं त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र इथे डॉक्टर साहेबांनी जाहीर केलं होतं. मग आम्ही प्रायव्हेट गाडी कर करताना आम्हाला उशीर झाला आणि एकशे आठला पण फोन लावला होता. एकशे आठने पण येता वेळेस जरासा उशीर लावला. आम्ही प्रायव्हेट करता गाडी आल्यामुळे त्या पोरीला घेऊन जाताना रस्त्यावर तिचा मृत्यू झाला. त्यामुळे आम्ही मग एकशे आठसाठी म्हटलं मिळाली पाहिजे म्हणून आम्ही पाठपुरवठा त्याचा पाठपुरवठा आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून ठराव घेऊन पंचायत समिती माध्यमातून आरोग्य विभागाला भेट दिली, डी एच ओ साहेबांना भेट दिली कारंजाच्या आरोग्य विभागाच्या. तिथून आम्ही मग जिल्हा स्तरावर गेलो. जिल्हा स्तरावरती आम्ही आरोग्य विभागाच्या तिथच्या डी एच ओला भेट दिली. त्यानंतर मग आम्हाला वाटलं बा पाठपुरवठा कमी होत आहे म्हणून आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय अमरावतीला गेलो. तिथं विभागीय आयुक्त कार्यालय मॅडमला आम्ही भेट दिली, त्यांना माहिती दिली, अशी अशी माहिती, असं असं हा एकशे आठची आम्हाला सुविधा पाहिजे, कारण आजूबाजू जे अडतीस रुग्ण अडतीस खेड्यांचे जे रुग्ण येतात म्हटलं त्यांना एकशे आठची म्हटलं सुविधा मिळत नाही.
हं.
आकस्मिक मृत्यू म्हटलं रस्त्यातच होतो. काही काय म्हटलं अशा पेशंट म्हटलं ज्याच्यामुळं समजा येण्या जाण्याची सुविधाच नसते. कधी कधी गरोदर माता राहते, कधी कधी आपले सामान्य सर्वसामान्य आरोग्यामधले हे राहतात, त्यांना एकशे आठची सुविधा मिळत नाही.
हं, हं, हं.
त्या कारणाने आम्ही मंत्रालयाला गेलो. मंत्रालयामध्ये जितके काही विभाग असतील, आरोग्य विभागाचे असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, जे काही आरोग्य विभागातले जे कोणी असतील वर्ग त्या सर्वांना आम्ही भेट दिली, सर्वांना माहिती दिली आणि धनज बुद्रुक प्राथमिक आरोग्य केंद्र आरोग्यवर्धिनी इच्छी पूर्ण संपूर्ण ते माहिती दिल्यानंतर आम्ही हा पाठपुरवठा आठ महिन्या नऊ महिन्यापासून करत आहोत.
हं. अच्छा. हं. पण अ, एक सांगा बरं मला की अ, ज्या डॉक्टरांनी, ज्या व्यक्तीने तुम्हाला असं सांगितलं होतं की ही एकशे दोन जी रुग्णवाहिका आहे ती एकतर गरोदर स्त्रियांसाठी असते, त्यांना ग- त्यांच्या डिलिव्हरीसाठी, बरोबर, आणि सर्वसामान्यांसाठी नाही.
सर्वसामान्य
तर हे ते कशावरून बोलले? म्हणजे कुठल्या व्ही आय पीसाठी त्यांनी राखून ठेवली होती?
आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे कावरखे डॉक्टर आहेत आणि त्या कार कावरखे डॉक्टरांनी त्यांनी परिपत्रक काढलेलं होतं.
हां. हं. हं.
जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून जे कावरखेचे साहेब आहेत मोठे जिल्ह्यावरचे, त्यांनी परिपत्रक काढलेलं होतं.
हां. हां.
प्रत्येक आरोग्य विभागामध्ये वर्धिनीमध्ये ते त्यांनी संपुष्टात आणलेलं होतं.
हं.
इथे आम्ही ते परिपत्रक बघितलं, त्यांनी परिपत्रकावर स्पष्ट लिहिलेलं होतं की एकशे दोनमध्ये ही सर्वसामान्य व्यक्तींना आम्ही देऊ शकत नाही, ती फक्त गरोदर मातासाठी उपलब्ध आहे.
हं. हं.
त्याचे जे ड्रायव्हर
हो, बरोबर आहे. पण अ, ती अ, मुलीची परिस्थिती अत्यंत खालावलेली होती. तरीसुद्धा त्यावेळेला डॉक्टरांनी असं म्हणायला पाहिजे की अ, नाही, तुम्ही हिला घेऊन जा, की रुग्ण अतिशय गंभीर आहे, त्यामुळे त्याला आपण कुठल्याही गाडीमध्ये टाकून घेऊन जाऊ शकतो. पण इथल्या डॉक्टरांचं मत आलं की नाही, आम्ही तिला या गाडीमध्ये नेऊ शकत नाही. त्यामुळे आणि डॉक्टर डॉक्टरांच्याच हलगर्जीपणामुळे तो एक जीव गेलेला आहे.
गाडी इथं हजर नसल्यामुळं आम्ही त्या गाडी ते मागणी केली, पण ती गाडी नव्हती बी. आणि त्या डॉक्टरांना असं म्हटलं आम्हाला का ही गाडी बुवा सध्या सर्व्हिसिंगला गेली आहे.
अच्छा. हां. हां.
त्या
कोणत्या दिवशीची घटना आहे ही नेमकी?
बावीस तारीख वीस तारीख होती आठव्या महिन्याची, दोन हजार तेवीस ला आठव्या महिन्याच्या वीस तारखेची ही घटना झालेली आहे.
अच्छा. अ, दादा, आपण पण आले होते का तेव्हा?
हां, मी त्या माझी पुतणीच आहे ते, माझ्या भावाची मुलगी आहे, मी सोबत होतो.
हां. बरं.
आणि त्याच्या अगोदर अजून एक आपल्या अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती, त्या जयंतीमध्ये एका तरुणाला सापाने चावलं होतं.
हं. हं. अच्छा.
त्यांना पण मी त्या गाडीवर, माझ्याच गाडीवर त्यांना या दवाखान्यात मी आणलं होतं. आणि आणल्याबरोबर त्या डॉक्टरांनी आम्हाला हेच सांगितलं होतं का एकशे दोन जी रुग्ण आहे, एकशे दोन ही गाडी ॲम्ब्युलन्स, ही गाडी सर्व्हिसिंगलाच आहे, हे पण मला त्या शब्दात ते त्यांनी ते पहिले त्यांनी दिला होता.
हं. म्हणजे त्या या आधी सुद्धा त्यांनी तुम्हाला हेच सांगितलं की ती सर्व्हिसिंगला गेलेली आहे.
हां, हो,
त्यानंतर तुम्ही एक अ, खूप गंभीर केस त्यांच्यापर्यंत घेऊन आलात, तेव्हाही त्यांनी हेच सांगितलेलं आहे.
हेच सांगितलं बस.
मग नेहमी नेहमीच का ही रुग्णवाहिका सर्व्हिसिंगला जाते याची नाही का तुम्ही पडताळणी केली कधी?
हां हां, मग हेच मग हेच मी त्या डॉक्टरांना बोललो ना की याच्या अगोदर जे माझ्या मुलीला आणलं, माझ्या भावाच्या मुलीला आणलं होतं, त्याच्या अगोदर अशीच घटना झाली होती, साप चावला होता.
हं. बरोबर. हं.
आणि त्या तरुणाला आणल्याबरोबर त्या डॉक्टरांनी असं सांगितलं होतं का ही गाडी बुवा सर्व्हिसिंगला गेलेली आहे.
हं. अच्छा.
आणि नेमकं त्या जास्त दिवस नव्हते झाले, चार पाचच दिवस झाले होते.
हं. अच्छा.
हो, आधीच्या घटना.
आधीची घटना घडून. तर त्या डॉक्टरांचं पूर्ण नाव सांगाल का?
डॉक्टरांचा कौलखेडे
कौरखेडे आहे.
कौरखेडे.
प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्राथमिक आरोग्य केंद्र धनज बुद्रुक येथील आरोग्यवर्धिनीचे जे डॉक्टर्स आहेत सध्या हे कौलखेडे साहेब आहेत.
अच्छा. हां. कौलखेडे.
कौलखेडे
आणि ते कुठले आहेत?
हे सध्या आता अपडेट आपल्याला हे सांगू शकणार एकशे दोनचे चालक.
बरं. ड्रायव्हर. ठीक आहे. अ, एकशे दोन रुग्णवाहिकेचे चालक सुद्धा इथे हजर आहेत, तर त्यांनाही आपण विचारूया.
दादा नमस्कार, मला आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार. शेख अतिक शेख हाफिज.
हां.
मी तर एकशे दोनवर रुग्णवाहिका रुग्णवाहिकावर वाहन चालक म्हणून आहे कार्यरत.
चालक आहात, ड्रायव्हर आहात. बरं, तर अ, तुमच्या निदर्शनात काय आलं आजपर्यंत? तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे रुग्ण म्हणजेच पेशंट घेऊन गेलेले आहात?
माझ्या याच्यात तर मॅडम सगळेच पेशंट नेलेले आहे. जे सरांनी रेफर केलेले आहे पेशंट इथून आणि जे न्यायचं सांगितले अमरावतीसाठी रेफर केलेले आहे ते सगळे पेशंट मी नेलेले आहे आजपर्यंत.
हां. अच्छा. हां. मग ते डॉक्टर साहेबांना कसे काय लक्षात आले बरं आजपर्यंत की हे सामान्य आहे की हे व्ही आय पी आहे, उच्च शिक्षित आहे, हे कसं काय त्यांना माहिती बरं?
नाही, डॉ डॉक्टर साहेबांचं बरोबर आहे मॅडम. त्या गाडीचा वरतूनच असं आहे आम्हाला का ते गाडी फक्त एकशे दोन रुग्णवाहिका आहे, गरोदर मातेसाठी वापरावं लागते.
हं. हं. हो ना, बरोबर आहे. पण त्या दिवशी त्या मुलीला तात्काळ नेण्यासाठी इथे काहीही वाहन उपलब्ध नव्हतं. इथे हजरच नव्हती एकही गाडी. मग त्या गाडीमध्ये त्यांनी का नाही नेऊ दिलं तुम्हाला? का नाही बोलले ते घेऊन चला म्हणून?
मॅडम, त्यावेळेस आपली गाडी सर्व्हिसिंगला होती अमरावतीला आणि जसेच हे आपले मोहनदादा म्हणत आहे भगत का यांनी पण एक पेशंट आणला होता, तरुण मुलगा साप चावलेला.
अच्छा. हं. हं, हं. बरोबर.
त्या म्हणजे एकाच महिन्याची गोष्ट आहे मॅडम, त्याच महिन्यात ती गाडी तिथं सर्व्हिसिंगला होती, त्या कारणाने त्यांना ती गाडी मिळाली नाही.
हं. अच्छा, म्हणजे मिळाली नाही. म्हणजे किती दिवस किती दिवस सर्व्हिसिंगला राहिली ती गाडी?
नाही तर इमर्जन्सी पेशंटला मॅडम ती गाडी कमी जास्त मॅडम एक महिना राहिली.
एक महिन्यापर्यंत. असं काय बिघडलं होतं त्या गाडीचं?
गाडीचा मॅडम तो एक पार्ट गेला होता, तो त्यांनी आम्हाला ते मेश्राम साहेब म्हणून आहे, त्यांनी म्हटलं का आम्हाला तो पार्ट मिळत नाही आहे, ते बेंगलोरवरून त्यांनी तो पार्ट बोलावला, त्यानंतर त्यांनी ती गाडी आम्हाला दिली सर्व्हिसिंग.
हं. हं. अच्छा. अच्छा, म्हणजे असं त्यांनी तुम्हाला सांगितलं.
हां, मग आम्ही पार्ट दाखवला त्यांनी आम्हाला, आम्ही पार्ट बघितला, ते पार्ट अंदरून काहीतरी त्याचा लॉक तुटलेला होता मॅडम, त्या कारणाने मग वेळ लागला.
हां. हं. अच्छा. म्हणजे आजकाल एकशे दोन, एकशे आठ अशाही रुग्णवाहिकेचे जे पार्ट असतात, जे त्यांचे अ, काही भाग असतात गाड्यांचे, तर यांना आपण दोषी म्हणू शकत नाही, कारण हे त्यावर चालक आहेत. पण इथले जे अ, काही आहेत चांगलेच अ, नागरिक आहेत, त्यानंतर हेही ते माहिती काढत आहेत. त्यानंतर हे सुशिक्षित नागरिक आहेत, यांना माहितीचा संपूर्ण अधिकार आहे, यांनी तो माहितीचा अधिकारही टाकला, माहितीसुद्धा काढली. पण अ, डॉक्टर साहेबांना हे कोणी सांगितलं की गाड्यांचे पार्ट इथे महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नाही नसून ते म्हणायचे होते दादा तुम्हाला या दोन नागरिकांबद्दल, म्हणजे हे नेमकं काय करतात, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे मॅडम दोघं पण समाजसेवा करतात. मला तर असं कधी आढळलं यांच्या बारेत का हे कधीच कोणता बी पण पेशंट इथं पी एस सीला घेऊन येतात, कोणत्या जातीचा असो कोणत्याही धर्माचा असो, यांच्याजवळ जात पात वगैरे काही नाही, हे डायरेक्ट इथं आणतात आणि अगर अगर यांच्या जवळचा कोणी असला तर डायरेक्ट मला कॉल करतात, असा असा पेशंट आहे वगैरे घेऊन जायचा, थोडं कमी जास्त ॲडजस्टमेंट करून नेऊन टाकायचं, असंच यांचं चांगलं काम आहे.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं. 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 अच्छा. अ, विशाल दादा अजून काय सांगतायत आपल्याला, आपण हे ऐकून घेऊया. एकशे आठ रुग्णवाहिकेसाठी त्यांचं काय मत आहे, त्यांची काय मागणी आहे आणि त्यांना आश्वासनं कसल्या प्रकारची भेटलेली आहेत, हे थोडक्यात जाणून घेऊया. तर आठ या रुग्णवाहिका इथे मंजूर केलेली आहे, तर ती कधी देणार आहेत तुम्हाला, याबद्दल तुम्हाला काही आश्वासन म्हणजे लेखी निवेदन वगैरे तुमच्यापर्यंत काय आलं?
दोन हजार तेवीसला आम्ही पाठपुराठा केल्यानंतर दोन हजार चोवीसला आम्हाला मागच्या महिन्यामध्ये डी ओ साहेबाला फोन केलेला होता आम्ही खान सरांना. खान सरांना फोन केल्यानंतर जे जिल्हा चिकित्सक साहेब आहेत कोलखेडे आपल्या कावरखे साहेब यांना फोन केला होता. त्यांनी आम्हाला आश्वासन असं दिलं होतं की जर आपल्या जिल्हा परिषदला एकशे आठची ज्यावेळी सुविधा होईल ती सर्वप्रथम धनजला उपलब्ध करून देऊ आपण.
म्हणजे त्यांनी तुम्हाला लेखी दिलं का?
तोंडी दिलं, तोंडी तोंडी सांगितलं.
तोंडी सांगितलं. मग यासाठी काही पुरावा ठेवला का तुम्ही तुमच्याजवळ की हे त्यांनी त्यावेळेस असं असं सांगितलं म्हणून?
नाही, पुरावा मी सध्या काहीच ठेवला नाही, फक्त विश्वास केला. कारण की माझ्या पाठपुरवठ्याला मला म्हणजे गती मिळावी, माझ्या प्रयत्नाला यश मिळावं म्हणून मी वारंवार त्यांना फोन करून विचारत होतो.
विश्वास ठेवला.
आणि चार ते आठ दिवस अगोदर मी प्राथमिक आरोग्य केंद्राला आलेलो होतो. तर प्राथमिक आरोग्य केंद्राचे धनज बुद्रुकचे जे काही कर्मचारी आहेत इथं वर्ग, त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे, आपल्या येणाऱ्या जूनला बारा ते तेरा तारखेपर्यंत आपल्याला एकशे आठची सुविधा मिळणार आहे, येणार आहे, असं मला सांगितलं, तोंडी सांगितलं.
विशाल भाऊ अघमे आणि त्यांचे काही सहकारी मित्र तसेच संपूर्ण धनज बुद्रुक गावकरी यांच्यामार्फत त्यांची सरकारला एकच मागणी आहे आणि आपण सुद्धा आपल्या माध्यमाद्वारे सरकारला हेच सांगू इच्छितो की या गावाला, या शासकीय रुग्णालयाला आपण तात्काळ एकशे आठ ही रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून ज्या छोट्या मुलीचा येथे हलगर्जीपणामुळे आणि तिला ती रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे जो जीव गेलेला आहे असे परत कधी होऊ नये.